मामा या की अलीकडे, या इकडे, या बाजूला.
वय किती असेल ह्याचं? आम्हाला चौथी आता ध्यान दिले त्यांनी.
मामा नमस्कार. नमस्कार मामा, तुमचं नाव काय, परिचय?
बाळासाहेब देवराव ढवळे.
मामा काय करता सध्या तुम्ही? या इकडे समोर या इकडे. शेती करता, शेतकरी आहे. वर शेतीची आवड कधीपासून?
शाळा संपल्यापासून.
आता 4 दिवस राहिले.
शाळा संपल्यापासून.
82, 1982.
म्हटलं वडिलोपार्जित शेती.
नाद आहे म्हणून आता.
मग आता सध्या कोणता छंद?
तशी मी दुसरी बरीच कामं करतो.
बर, तरी साधारण आम्हाला ओळख करून द्या तुमच्या कामांची.
मोटर वायडिंग, तारापोल,
बर.
ही काय झालं त्यांनी लय हाय म्हणलं चांगली 2-3 लिटर दूध देते.
तुम्ही आम्हाला दिसताना एक सांप्रदायिकमधून दिसलात, म्हणून त्याची ओळख सांगा थोडी.
आवड आहे.
सांप्रदायिकमध्ये त्यामधून कोणतं काम असतं का?
भजन पूजन, हार्मोनियम वाजवतो येते.
ते आम्हाला त्यातलं काय कळत नाही बा.
बर. किती वर्ष झाल्या कामाला तुमच्या एक सांप्रदायिक कामाला?
40 वर्ष झाली.
बर.
जवळजवळ. गावातली सगळी व्यवस्था माझ्याकडे असते.
बर.
दिंड्या बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या, भोजनाची निवारा व्यवस्था सगळी.
बर.
आपल्याला दावणीला
सगळं तुमच्याकडे असतं.
30-35 दिंड्या असतात गावात.
30-35 दिंड्या.
हो.
आणि कधीपासून?
राजूला मला एखादी चांगली
हे भरपूर पासून.
हां हां.
बघून द्या म्हणून. तिकडे यायचं आमचा
माझ्या अगोदर वडील करत होते.
बर.
त्या दिवशी सहजासहजी झाला विषय.
आणि मामा, तुमच्या गोठ्यात खिलारा यांची आवड किंवा यांची जोपासना, यांचं कष्ट कोण करते?
मुलगा करतो.
हां.
मुलगा करतो.
नाव काय मुलाचं मामा?
ज्ञानेश्वर बाळासाहेब ढवळे.
बर, मग तुम्ही त्या क्षेत्रात आहे आणि मुलगा ह्या म्हणजे क्षेत्रात किंवा ह्या नादात काम करतोय, मग तुम्हाला कधी वाटलं नाही का मुलांना पण आपल्या त्या कामात यावं?
नाही.
हं?
मीच येऊ दिलं नाही तसलं.
तुम्ही स्वतः येऊ दिलं नाही म्हणजे?
शिक्षण कारखान्यात सर्व्हिसला होता.
बर.
तर शेतीची आवड म्हणून त्याने ती सोडून दिलं आणि शेतीत घुसला.
शिक्षण किती झालंय त्यांचं?
त्याचं ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग झालं.
झाले ना. बरं बरं, तरी शेतीची आवड आहे. मग तुम्हाला कधी वाईट किंवा राग?
काय नाही, काय नाही, बिलकुल नाही.
त्याबद्दल?
काय नाही.
मग हे खिलारचं कलेक्शन म्हणा, हे खिलार संगोपन म्हणा किंवा हे कालवडी म्हणा, हे सगळं देखभाल तोच करतो.
हा, तोच करतो.
मामा, काय वाटतं तुमच्या जीवाला की आपला मुलगा हे आपण त्या नादात आहे किंवा ह्या गोष्टीत तो धडपडतोय?
चांगलं आहे.
खिलारबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
देशी आहे.
हा, देशी गायबद्दल.
माहिती ना, तुम्ही म्हणला डबल
देशी ते देशीच.
बर, कशा प्रकारचा शेतीला म्हणा, आपल्या मानवी शरीराला फायदा किंवा?
सगळ्याच गोष्टी, खत, मुतारी, सगळंच फायदेशीर आहे. इतर केमिकलपेक्षा फार चांगलं आहे ते.
चांगला आहे.
हो.
हा, मग काय फरक आहे? म्हणजे आता रासायनिक नवीन तरुण वर्ग जास्त वापरतो किंवा पूर्वीपासून बऱ्याच दिवसापासून वापरला जातो आणि हे आपला शेणखत, त्याच्यात काय फरक?
फरक काय जाणवतो त्या खतात आणि रासायनिक खतानं आपल्या खतात?
सेंद्रिय खतांना धान्य चांगलं निघतंय.
हां.
उत्पन्नही चांगलं निघतंय त्यांनी.
बरं. म्हणजे उत्पन्नाला भर पडतो. मामा ठीक आहे, तुम्ही दिली माहिती त्याबद्दल तुमचा आभार आहे. मामा, तुमच्या गोठ्यातले खिलार हे तरी साधारण किती वर्षापासून आहेत?
आता 3 वर्ष.
3 वर्ष झालं. बरं, आता म्हणजे ते घरचेच आहेत का विकत आणलेले खिलार? म्हणजे तुमची लहानपणापासून घरचीच आहे का विकत बाहेरून आणली?
नाही नाही, हे बाहेरचे आहेत सगळे आणलेलेच.
आणलेले आहेत.
घरचे होते.
हां.
बदल वर्षावर वर्ष.
बरं बरं. मग आत्ता काही नवीन आली नाही का एखादी?
आता हे चालेल.
हे नवीन म्हणजे नवीन आणले, कशी वाटते मग?
छान आहे.
बरी वाटते. बरं, काय माहिती दिली, कुठून आणली, कोणी दिली, कशी दिली, काय?
मला नाही कल्पना.
मुलालाच माहिती आहे. बरं बरं. म्हणजे रूप तर बरं आहे तिचं.
छान आहे.
चांगलं आहे ना जातीला?
छान आहे जातीला.
ठीक आहे मामा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तुम्हाला गोंजूर देते का? हात फिरवा गोंजूर.
परत आता
येसन येसन राहू तिथंच, तिथंच राहू द्या. काढली का तिकडून? हां, तिथंच राहू द्या. ती 4 दिवस, 4-5 दिवस तिथंच ठेवायची आणि परत ती बदलायची, तिकडं खाली टाकायची आणि नाका कानावर टाकायची. आणि तिला धरताना वेसणीला हात लावायला नाही, नाक घटोस तर म्हणजे ती घाबरत नाही किंवा भीत नाही परत.
काम आहे की वर काढायचं नाही का थांबायला वेळ नाही काय करायचं काय थांबून नाही मिळणार मला, वैरणी काढायला लागते, पण संध्याकाळी पाऊस येतोय. हां, परत परत येतो मग वैरणी काढून.